आता मराठवाड्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. Sambhajinagar, Hingoli, Beed, परभणीची तहान भागवणारं Jayakwadi धरण हे 91% भरलंय. सध्या 6,000 क्युसेकनं पाण्याची आवक इथे सुरू आहे. तर काल दुपारपासूनच संपूर्ण जिल्ह्यामध्ये पावसानं उसंत घेतली आहे. शिवाय नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस असल्यामुळे गोदावरी नदीतनं येणारी आवक आता कमी झालेली आहे. त्यामुळे सध्या Jayakwadi धरणातील पाणीसाठा हळूहळू वाढू लागलाय. तर धरण हे जवळपास 95% वर गेल्यानंतर पाणी सोडणं त्याबाबतचा निर्णय घेणं या संदर्भातले निर्णय घेतले जाणार आहेत. त्यामुळे प्रशासनाकडून आता नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आला. आता मराठवाड्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. Sambhajinagar, Hingoli, Beed, परभणीची तहान भागवणारं Jayakwadi धरण हे 91% भरलंय. सध्या 6,000 क्युसेकनं पाण्याची आवक इथे सुरू आहे. तर काल दुपारपासूनच संपूर्ण जिल्ह्यामध्ये पावसानं उसंत घेतली आहे. शिवाय नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस असल्यामुळे गोदावरी नदीतनं येणारी आवक आता कमी झालेली आहे. त्यामुळे सध्या Jayakwadi धरणातील पाणीसाठा हळूहळू वाढू लागलाय. तर धरण हे जवळपास 95% वर गेल्यानंतर पाणी सोडणं त्याबाबतचा निर्णय घेणं या संदर्भातले निर्णय घेतले जाणार आहेत. त्यामुळे प्रशासनाकडून आता नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.